हो, तुम्हाला ॲम्ब्युलन्समधून कोणी सांगितलं आणायला मुला मुलांना?
हां,
ॲम्ब्युलन्समधून आणायला कोणी ऑर्डर दिली होती?
ते ते वरूनच आले.
कोण, नाव काय साहेबांचं?
हां,
साहेबांचं नाव काय?
काय माहीत नाही.
ते बी एम सीची लहान लहान मुलं आहेत, त्यांना तुम्ही ॲम्ब्युलन्समधून आणता.
हा बी
हां, कोणी सांगितलं तुम्हाला?
मला इथून फोन आला होता आमच्या ऑफिसमधनं ऑफिसमधनं
माझं नाव नाव मला नंबर द्या त्यांचा, कोण आहेत, कोणी सांगितलेलं नाव सांगा त्यांचं.
ते आमचे मुकदम आहे, त्यांनी सांगितलं होतं. आणि
त्यांना काय सुविधा करायची होती मुलांना आणायला?
इंजेक्शन इंजेक्शन
अहो मग ॲम्ब्युलन्समधून आणायला का त्या पेशंट आहेत?
हां,
हां, कोणाचा नंबर आहे हा?
यांना कोणी सांगितलं आम्हाला?
अंजली मॅडम कोण आहे ते?
मुगळे साहेब, मुगळे साहेबांचं.
कोण?
हां, मुगळे साहेब आमचे मुकदम आहे.
कुठले, कशाचे मुकादम?
हां, आम्हाला गाड्या लावतात ना, त्यांनी फोन केला होता.
कशाचे मुकादम? अहो लावा लावा फोन, बोला, लावा फोन. अहो काय काय पेशंट आहेत का लहान मुलांचे?
हॅलो हॅलो हॅलो,
लहान मुलांना तुम्ही ह्याच्यामधून आणताय, जर काय वाटतंय का नाही तुम्हाला लोकांना? हे थांब रे,
साईडच्या त्या साईडला जा, त्या साईडला जा.
आम्ही मस्त, एकदम मस्त. ॲम्ब्युलन्स.
ते मनसेचे सचिन साळुंके आहेत हा, ते बोलतायत. मनसेचे स सचिन साळुंके म्हणून आहेत, ते आले होते इकडे. ते बोला मुलांना ॲम्ब्युलन्समध्ये कोणी ऑर्डर केली आम्हाला काय ते जरा बोला तुम्ही.
हॅलो, हो ते लहान मुलं तुम्ही ह्याच्यामध्ये कसे काय आणले तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये?
स्पीकरवर ठेवा.
कारण त्या अंजली मॅडम जे आहेत आरोग्यामध्ये, त्यांच्याशी आता बोलणं झालं, ते तर बोलतात आम्ही बसा सांगितलेत म्हणून. ते अंजली मॅडम कोण आहे त्या आरोग्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये? कोणाचा? पडवळ सर. त्यांनी पडवळ सरांनी सांगितलं का की ॲम्ब्युलन्समधून घेऊन जा मुलांना म्हणून? पडवळ सरांना कॉन्फरन्सवर घ्या.
व्यवस्था करायची आहे.
हे बघा, आम्ही इकडे आरोग्य केंद्राचे सिस्टर आहोत. आम्हाला असं सांगितलेलं आहे की या पोरींचं सर्व रजिस्ट्रेशन करा, त्याबाबत आम्ही सगळं करतोय. आता सकाळी या वाशाच्या पाड्यावरून येण्यासाठी नव्वद मुली होत्या, तर इथे आम्ही मॅनेज करताना असं कळलं शिक्षण विभागातून की नव्वद मुली येणार नाहीये. तर त्यांना विचारलं नव्वद मुली काय येणार नाही, तर गाडी नसल्याचं कळलं. त्याच्यामुळे आम्ही वरती फोन केला आरोग्य विभागात की असं असं आहे, नव्वद मुली येणार नाहीत, गाडी नाहीये, बस एवढंच. मग त्याच्यानंतर पुढे मॅनेज आरोग्य विभागातून केलेलं आहे, कारण की शिक्षण विभागाने मॅनेज केलं नव्हतं. आम्हाला असं की ते आम्ही दोनशे डोस वरतून आलेले आहेत फाउंडेशनमधून, आणि त्याच्याप्रमाणे का एवढ्या नव्वद मुलींना मिळणार नाही म्हणून आम्ही सोय केली फक्त.
ॲम्ब्युलन्समधून आणण्याचा निर्णय कोणी घेतला होता?
तो आम्ही नाही घेतला सर.
ॲम्ब्युलन्स मधून आणलेलं आहे, पण तुम्हाला पटतंय का ते या लहान मुलांना त्या ॲम्ब्युलन्स मधून आणणं? हे तुम्ही पण बघितलं, वाजवत आणलेलं आहे, त्याच्यामध्ये वॅक्सिनेशन झालेलं नाहीये. या लहान मुलांना ॲम्ब्युलन्स मधून आणलंय, हे आणणं या कारण ही मीरा भाईंदर महानगरपालिकेची मुलं आहेत, म्हणजे गरीब मुलं आहेत, असं तुम्ही समजा तुमचं सरकार किंवा प्रशासन धरत असेल, गृहीत धरत असेल, तर ते योग्य आहे का? हे तुम्हाला पटतंय का ॲम्ब्युलन्स मधून आणलेलं?
नाही नाही सर, याबाबत तर कसं पटणं पटणं योग्यच नाही आहे. ॲम्ब्युलन्स ही फक्त रुग्णांसाठीच आहे, यांच्यासाठी एखादी व्हॅन किंवा बस हवी होती, पण आता सोय म्हणून केली असेल, पण हे योग्य नाहीच आहे. सॉरी.
विद्यार्थी हा भविष्यातला पाया असतो. विद्यार्थी जर व्यवस्थित घडेल तर त्याला पुढच्या सगळ्या शिक्षणाच्या गोष्टी देणं हे बंधनकारक असतं. पण या संपूर्ण गोष्टीची जबाबदारी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने विसरली आहे की त्यांना विसर पडलेला आहे. कारण ह्या गोष्टी आम्ही सांगण्याचा एक निश्चय असा आहे की काल मीरा भाईंदर महानगरपालिकेने निष्काळजीपणाचे अनेक लक्षणं आहेत, पण काल त्यांनी जी गोष्ट केली हा निष्काळजीपणाचा त्यांनी टोक गाठलेला, त्यांनी कळस केलेला आहे. ती म्हणजे रुग्णवाहिका. ह्या रुग्णवाहिकेवरती नाव लिहिल्याप्रमाणे प्रत्येक सर्वसामान्यांना माहिती आहे की या रुग्णवाहिकेमध्ये कुणाला वाहत घेऊन गेलं जातं. त्याच रुग्णवाहिकामधून जनावरांसारखं शाळकरी मुलांना डांबून लसीकरणासाठी इथे घेऊन आले. मनपा मनपा मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या नंतर शाळकरी मुलांना लसीकरणाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमानिमित्त मनपाची एका शाळेमधून या रुग्णवाहिकामधून मुलांना घेऊन आली. ती रुग्णवाहिकांना सॅनिटायझिंग केली होती. त्या रुग्णवाहिकामध्ये दुर्गंधी येत होती. भविष्यात ह्या मुलांना संसर्गजन्य रोगही होऊ शकतो, परंतु या शिक्षण विभागाला ही काहीच पडली नाही आहे. तुम्ही जर कुठला उपक्रम राबवता त्या मुलांची काळजीपोटी का या संपूर्ण गोष्टीचा आवाज उठवलेला आहे मनसेने. आणि मनसेचे आपल्यासोबत सचिन साळुंके यांनी या सर्व गोष्टीचा आढावा घेतला. या संपूर्ण गोष्टीवर शिक्षण विभागालाही जाब विचारला, आरोग्य विभागालाही जाब विचारला. आपण त्यांच्याकडनं संक्षिप्त रूपामध्ये जाणून घेऊ की संपूर्ण घटना काय होती. सचिनजी नमस्कार, आपलं NavaRashtra चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. काल जी गोष्ट झाली ही महानगरपालिकेला खरंच ही किळसवाणी गोष्ट आहे, माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. संपूर्ण गोष्ट काय तुमच्या नजरेसमोर झाली आहे आणि ह्या गोष्टीचा तुम्ही कोणकोणत्या अधिकाऱ्यांना जाब विचारला, आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
सर्वप्रथम मी सांगतो की मीरा भाईंदर महानगरपालिकेने आरोग्य विभागाने जो एक एच पी व्ही लसीकरण लस होती, म्हणजे लसीकरणाचा एक उपक्रम होता, म्हणजे पी सी ओडीचा जो महिलांना प्रॉब्लेम होतो, गर्भाशयामध्ये जो कॅन्सर होतो तो होऊ नये यासाठी एक एच पी व्ही एक लस होती. ते एच पी व्ही लसीकरणचा एक प्रोग्राम मीरा भाईंदर महानगरपालिकेने राबवला होता. सर्वप्रथम मी हा ज्या या उपक्रमाबद्दल त्यांचा मनपूर्वक मी आभार मानतो की असा हा उपक्रम कोणत्याही महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्रात अजूनपर्यंत झालेला नाही आहे, हे मला काल रात्री कळालं. मीरा भाईंदर महानगरपालिकेने हा उपक्रम राबवला त्याबद्दल त्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांचे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक आभार. आम्ही मनसेतर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. विषय एवढा होता की जे शिक्षण विभागाचे अधिकारी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी यांचं एक जेव्हा कॉर्डिनेशन झालं होतं, त्यांची एक मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की शाळा क्रमांक एकोणीस माशाच्या पाटावरती जी मराठी मनपा शाळा आहे त्या शाळा क्रमांक एकोणीसमधल्या नव्वद मुलींना या आरोग्य विभागात घेऊन येणार होते आणि या आणण्यासाठी एकतर बसेस ज्या आपल्या इलेक्ट्रिक बस आहेत महानगरपालिकेच्या त्यांची व्यवस्था करणार होते किंवा अजून काहीतरी व्यवस्था करता येईल का, जसं मुलींना या शाळेत आणणं, वापस इथून लस देऊन त्यांना शाळेवर सोडणं, असा त्यांचा काहीतरी एक एक तर हा ऑप्शन होता. किंवा दुसरा ऑप्शन असा होता की आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी डायरेक्ट शाळेवरती जाऊन त्यांना लसीकरण करणार होते. पण का परवा रात्री त्यांनी डायरेक्ट शिक्षण विभागाचे अधिकारी असतील किंवा जे कोणी संबंधित अधिकारी होते त्यांनी डायरेक्ट हातवर केले आणि आरोग्य विभागाला सांगितलं की आमच्याकडून कोण आम्ही शाळेवरती जाऊ शकत नाही आणि जे बसचा काही विषय होता त्यांचा वाहतुकीचा तो सुद्धा आम्ही करू शकत नाही, तुम्ही तुमच्या लेवलला जे काय तुम्हाला करता येईल ते करा. त्यावेळेला आरोग्य विभागाने ज्या आपल्या महानगरपालिकेच्या ॲम्ब्युलन्स आहेत, हॉस्पिटलच्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या डायरेक्ट ॲम्ब्युलन्सनी त्यांची ने आण चालू केली. आम्हाला जेव्हा विषय कळाला त्यावेळेला आम्ही पहिले शाळेवरती आलो. माझ्याकडे ते व्हिडिओसुद्धा आहेत की ॲम्ब्युलन्समधून मुलींना अक्षरशः कोंबून आणलेलं आहे. त्याच्यामध्ये तो ॲम्ब्युलन्सचा जो सायरन असतो, जसा एखादा सिरियस पेशंट कसा आपण घेऊन जातो तसा तो सायरन वाजत ते लोक ॲम्ब्युलन्सवाले घेऊन येत होते. जेव्हा आम्ही इथे आलो, विचारलं की बाबा ही फालतूगिरी काय चालू केली तुम्ही लोकांनी, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरने सांगितलं की आम्हाला काय माहीत नाही. मी त्याला पहिला प्रश्न केला की तू या ॲम्ब्युलन्सचं वॅक्सिनेशन झालं आहे का, तो बोलतो वॅक्सिनेशन काही झालेलं नाही. तेव्हा मी त्याला विचारलं की याच्यामध्ये तुम्ही कोणते पेशंट नेतात, तेव्हा त्यांनी सांगितलं ॲक्सिडेंटल रस्त्यावरती काही ॲक्सिडेंटल पेशे पेशंट असतील, मृतदेह असतील, काही मोठ्या आजाराचे पेशंट असतील, आम्ही याच ॲम्ब्युलन्समध्ये आणतो. म्हणजे याचा अर्थ जर समजा ही महानगरपालिकेची शाळेतली मुलं आहेत, ह्यांना असं वाटतं की हे गोरगरीब मुलं आहेत, ह्यांना कोणी विचारणार नाही, ह्यांना तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये आणा, नाही तर हातगाडीवर आणा, नाही तर चालत आणा, यांच्या आईवडिलांना विचारणार नाही, त्यांना कोणी यांना विचारणार नाही. त्याच्यामुळे मनमर्जीप्रमाणे यांनी त्या ॲम्ब्युलन्समध्ये आणलं. मला एकच प्रश्न पडतो, या शिक्षण विभागाचे जब जे संबंधित अधिकारी असतील ज्यांनी हात वर केले, तुमची पण तुम्हाला पण अपत्य आहेत, तुमची अपत्य समजा अशा लसीकरणासाठी तुम्ही ॲम्ब्युलन्समधून पाठवली असती का, तुम्ही दिली असती का परवानगी, हा जावा माझ्या पण मुलांना अपत्यांना या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन, तुम्ही तुमच्या मुलांसाठी प्रायव्हेट ऑटो रिक्षा केली असती किंवा काही केलं असतं, मग ह्यांना का तुम्ही रस्त्यावरती सोडताय? मग जेव्हा आम्ही या संदर्भामध्ये जेव्हा इथे राडा केला, ॲम्ब्युलन्स जेव्हा आम्ही बंद केली, तेव्हा मला आपले जे मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे हॉस्पिटलचे पडवळ साहेब आहेत त्यांचा मला कॉल आला. त्यांनी मला सांगितलं की ॲम्ब्युलन्स, त्यांनी स्पष्ट शब्दात मला सांगितलं ॲम्ब्युलन्स झाली ही चूक झाली, आम्ही ती मान्य करतो, पण आमच्याकडे उपक्रम अर्जंट राबवलेला होता, आम्हाला मुली आणणं भाग होतं, मुली वेट करत होत्या, त्याच्यामुळे आमच्याकडे दुसरा ऑप्शन नव्हता, आम्ही ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स मागवल्या.
पण रुग्णवाहिकामध्ये सार्वजनिक वाहतूक करणं हे बंधनकारक नाही आहे आणि ही करू शकत नाही, हा नियम आहे.
मला
हा एवढा साधा नियम पण आरोग्य विभागाला माहिती नाही.
आरोग्य विभागाने सरळ सरळ सांगितलं की बाबा आम्हाला आमची, त्यांनी डायरेक्ट चूकच मान्य केली, कारण त्यांना माहिती आहे आम्ही काय ऐकणाऱ्यातलं नव्हतो, त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट चूक मान्य केली की हा बाबा ॲम्ब्युलन्समधून आणणं ही आमची चूक झाली, आम्ही काहीतरी ऑटो रिक्षाचा व्यवस्था करतो. मग मी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही ऑटो रिक्षाची व्यवस्था करताय सांगताय, मग आम्ही जागेवर आल्याच्या नंतर का, म्हणजे म्हणजे काय झालं आहे, काशीमिरा हे एक असं सेंटर झालं आहे पूर्ण मीरा भाईंदरमध्ये की जोपर्यंत एखादी दुर्घटना घडत नाही तोपर्यंत प्रशासनाचे अधिकारी आणि राजकीय पक्ष जागे होत नाहीत. हे मागे पण झालेलं आहे आणि आता पण असे अधिकारी, मला असं वाटतं अधिकारी तिची वाट बघतात की एखादी काहीतरी दुर्घटना व्हावी, मग आम्ही आमची जी काही प्रशासनाची जी व्यवस्था आहे ती राबवायला चालू करतो. पण आम्ही मागच्या वेळेला पण सांगितलेलं होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यावेळी रस्त्यावरती यावरती उभे राहते त्यावेळेला तुम्ही आम्हाला सांगायचं होतं. मी पडवळ साहेबांना फोनवरती बोललो होतो, तुम्हाला जर काय प्रॉब्लेम होता ना तुम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांना जर सांगितलं असतं ना, आमच्या आमच्यात नाही कोणत्या पण पक्षाच्या, मी तर बोलतो तुम्ही कोणत्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं असताना की बाबा आमच्या या मुलींचा असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून आम्ही आमच्या फोर व्हीलर दिला असत्या, आमच्या फोर व्हीलरमध्ये आम्ही आणून सोडलं असतं, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आम्ही तर असे पण बसलेलोच असतो, आम्ही फक्त बघत असतो की बाबा जर आमच्या प्रभागामध्ये आमच्या शहरामध्ये जर कुठे काही चुकीचं घडत असेल तर आम्ही तिथे पहिले उभे असतो. मग समजा तुम्ही मला कॉल केला असता, माझ्याकडे एक गाडी आहे, माझ्या पदाधिकाऱ्यांकडे कोणाकडे गाड्या आहेत, आम दुसऱ्या पक्षांचे आमचे मित्रच आहेत, आम्ही प्रत्येकाला सांगितलं असेल गाड्यांची व्यवस्था करून त्यांना ने जाण केली असती. तुम्ही डायरेक्ट ॲम्ब्युलन्समध्ये आणणं, त्यांना कोंबून आणणं, त्या ॲम्ब्युलन्स सायरन्स वाजवणं, या ज्या गोष्टी केल्या अतिशय चुकीच्या होत्या. आणि त्यासाठी मी संबंधित महानगरपालिकेचे जे आपले आयुक्त आहेत त्या आयुक्तांना सुद्धा मी पत्रव्यवहार करतोय आता की बाबा ज्या ह्याच्यामध्ये जे ज्यांना कोणाची चुकी, शिक्षण विभागाचे पडवळ अधि पडवळ जे आहेत ते सांगतात की शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी हातवर केलेत म्हणून, तर त्यांचे जे काय आहे ते तुम्ही त्यांची एक मीटिंग लावा, त्याच्यामध्ये जे कोणी संबंधित अधिकारी जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्या शिस्तभंगाची कारवाई त्यांच्यावरती झाली पाहिजे आणि त्यांचे जे सेवा पुस्तिका आहे त्याच्यामध्ये नोंद झाली पाहिजे. त्याशिवाय त्या लोकांना कळणार नाही. तुम्ही फक्त बोलवणार, आमच्यासमोर त्यांना ओरडल्याचा प्रश्न करणार, मी ओरडतो तू घाबरल्यासारखं दाखव, या गोष्टी आता बंद करा. त्यांच्यावरती त्यांची जी सेवा पुस्तिका असणार त्याच्यामध्ये नोंद करा. हा विषय आम्ही एवढा ताणून का धरतोय की जर समजा त्या मुलींमधल्या एका मुलीला जरी त्या समजा एकाची रोगाची एका रोगाची लागण होऊ नये, पण जर समजा झाली तर त्यांचं आयुष्य जे समजा उद्ध्वस्त झालं ते कोणामुळे होणार? म्हणजे तुम्ही एक लस देण्यासाठी त्यांच्यावरती दुसरा आजार टाकता का? हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्यावर पत्रव्यवहार करतोय आणि आयुक्त साहेब याच्यावरती लवकरात लवकर तोडगा करतील आम्हाला आशा आहे.
एका ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिका स्वच्छताबाबत एवढा आवाजावा करते, एवढे रस्त्यावरती लोकांना आदेशना करते, पण ज्या साधे नियम आहेत, साधे सरळ गोष्टी आहेत, त्या गोष्टी पालन करताना पण महानगरपालिका काचकूचपणा करते. मला सचिनजी तुम्हाला एक गोष्ट विचारायचं आहे की शिक्षण विभागाशी तुम्ही ह्या गोष्टी संदर्भात पत्रव्यवहार किंवा फोन तुमचा फोनवरती बोलणं वगैरे झालंय काय? तर शिक्षण विभागाने एंड टायमाला ह्या सगळ्या गोष्टी कॅन्सल करणं हे कितपत योग्य आहे?
शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांशी पण माझं काल बोलणं झालं होतं, तर त्यांनी काल संध्याकाळी तर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली की नाही ते बोरकर मॅडम बघतात किंवा मग ते दीपाली पवार मॅडम बघतात, मग आम्हाला अजून काय माहिती नाही, आम्ही बघतो आम्ही बघतो आम्ही विचार करतो. झाले तर चुकीचं झाले, त्यांनी पण ॲक्सेप्ट केलं की हां ॲम्ब्युलन्समधून नव्हतं करायला पाहिजे होतं, पण आम्ही बघतो काय करतो. त्यांनी फक्त उडवाउडवीची उत्तरं त्यांच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत. आम्हाला माहिती आहे तुमच्याकडे आता उत्तरच नाही आहेत कारण तुम्ही चुका केलेल्या आहेत. तर मला असं वाटतं आयुक्त साहेबांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. मला तर वाटतं आयुक्तांनी हा हे आमचं पत्र बघताना असं विचार करायला पाहिजे की तुमच्या मुलाला सुद्धा त्यांनी ॲम्ब्युलन्समधून घेऊन आलेलं आहे, आता तुम्ही काय कारवाई करता? फक्त ती महानगरपालिकेची गोरगरीब मुलं आहेत, त्यांना कोणी बघणार नाही, कोणी विचारणार नाही, म्हणून तुम्ही त्यांना कसे पण तुम्ही त्यांच्यावर हाल अपेक्षा कराल तर आम्ही त्या गोष्टी सहन करून घेणार नाही. काल आम्ही बोलल्याच्या नंतर ॲम्ब्युलन्स तात्काळ बंद केली. नंतर ज्या इथे काही मुली बसलेल्या होत्या त्यांना ऑटो रिक्षानी सोडण्यात आलं. मला शिक्षकांचा फोन आला त्या शाळेवरच्या शिक्षकांचा की तुम्ही केल्याच्या नंतर आम्ही ऑटो रिक्षा यांनी काहीतरी ऑटो रिक्षा अवेलेबल करून दिली वाटतं त्यावेळेला, मग आम्ही करायची कशाची वाट बघत होतात? तुम्ही पहिलेच जर ऑटो रिक्षा केल्या असता तर आम्ही तुमचं तुमच्या ऑफिसमध्ये येऊन कार्यालय देऊन सत्कार केला असता महानगरपालिकेचे. मी स्टार्टिंगलाच काय बोललो, जर हे उपक्रम कुठल्याही महाराष्ट्रात कोणत्याही महानगरपालिकेने केलेले नाहीत, मीरा भाईंदर महानगरपालिका करते, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण जर त्याच्यामधला दुसरा कोणता तरी डिपार्टमेंटचा त्याच्यामध्ये हलगर्जीपणा करत असेल, लहान मुलांना काही पण कोणत्या पण ॲम्ब्युलन्समधून आणण्याचे प्रकार करत असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते खपवून घेणार नाही.
नाही, नक्कीच आपल्यासोबत शिक्षक सुद्धा आहेत. सचिनजी, आपलं ह्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे NavaRashtra मध्ये. सर, हा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपासून जो हलगर्जीपणा आहे, खरंच हा हलगर्जीपणा हा माफी मागण्यासारखा नाही आहे, यावरती आपण काय प्रतिक्रिया द्याल?
मुळात ज्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये ही घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्या महानगरपालिकेला स्वच्छतेचा फार मोठा पुरस्कार हा देशपातळीवरती मिळवल्याची ह्यांना लाज वाटली पाहिजे. मुळात विद्यार्थ्यांसाठी जेव्हा आपण, आता मी शिक्षक म्हणून ह्या ठिकाणी ज्या प्रकारे बघतो, आपण लहान मुलंपासून ते सगळी मुलं जेव्हा विद्यार्थी आपण शाळेमध्ये आणतो, आपण शाळेच्या भिंती भिंती फार छान रंगवतो, छान चित्र काढतो, छान सुविचार लिहितो. का बरं आपण हे करतो? कारण मुलांवरती त्या वातावरणाच्या माध्यमातून संस्कार व्हावे. आणि काल ज्या पद्धतीने एखादे आजारी रुग्ण ती मुलं आहेत असं भासवून त्यांना ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजवत वाजवत इथपर्यंत आणलं, विचार करा त्या बालमनांवरती काय परिणाम झाले असतील, ते स्वतःला काय फील त्या ठिकाणी करत असतील. म्हणजे ही भावना या आरोग्य विभागाची किंवा या शिक्षण डिपार्टमेंटची असावी हे खरंच निर्लज्जास्पद आहे. या ठिकाणी मनसेच्या माध्यमातून सचिनने जो पुढाकार घेऊन हा विषय सगळ्यांच्या उघडीस आणला, मी खरं सचिनचं खूप कौतुक करतो की इतकं सामाजिक भान त्याने ठेवलं आणि फार मोठी गोष्ट उद्या भविष्यात त्या मुलींपैकी कोणालाही कुठच्याही आजाराचं लागण लागलं असतं तर किती महागात ती गोष्ट पडली असती. आज गोरगरिबांची मुलं ही फक्त तुम्हाला प्रयोग करण्यासाठी आहेत का, असा मला प्रश्न पडतो. कारण काही प्रयोग फक्त ह्यांच्यावर केले जातात, असं जनावरांसाठी औषध वगैरे वापरून मग ते औषध चांगलं आहे की वाईट, एखादा जनावर जिवंत आणि मेला, एखादा उंदीर असो किंवा कुठचा कीटक असो, त्यानंतर तुम्ही ते औषध बाजारात आणता. तर मला आता असं वाटायला लागलंय की हे जे काही चांगले उपक्रम राबवायचे असतात ते पहिले महापालिकेच्या शाळेमध्ये वापरायचे, मग त्या मुलांचं काय होतं ते पाहायचं आणि मग प्रायव्हेट स्कूल श्रीमंत मुलांकडे ह्या गोष्टी पोचवायच्या. असंच काहीतरी प्रकार चालू आहे जे एकदमच निंदनीयस्पद आहे. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून सचिनचे कौतुक कर करत मी महापालिकेला या ठिकाणी खडसावून सांगतो, विद्यार्थी कोणतेही असो, गोरगरीब, महापालिका, प्रायव्हेट हायस्कूल, ते विद्यार्थी आहेत. त्यांच्या बालमनांवरती जर तुमच्या कोणत्या कृतीमुळे कुठचाही परिणाम होत असेल तर ते कायद्यामध्ये मोडतं आणि त्याला कायदेशीर तुम्हाला शिक्षा असते. अशा गुन्ह्यादाखल प्रत्येक त्या अधिकाऱ्याला शिक्षण विभागाच्या आयुक्ताने खडसावून त्यावरती कारवाई करावी आणि ज्या प्रकारे ही घटना घडलेली आहे अशी कोणतीही घटना यापुढे घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. अन्यथा शिक्षक म्हणून सुद्धा आम्हाला ज्या प्रकारे पाऊल उचलायचं आहे अशा महापालिकेवर, ज्या महापालिकेला फार मोठा पुरस्कार मिळाला आहे त्या पुरस्काराची दुसरी बाजू आम्ही सुद्धा मग प्रशासनाला दाखवू.
नक्कीच हे होते आपल्याकडे मनसे आणि जे शिक्षक म्हणून सचिन मांजरेकर यांनी स्वतः प्रतिक्रिया दिलेली आहे. एका पुस्तकामध्ये लिहिलं होतं पुलांच्या की गरिबाचा कोणी वाली नाही, त्याचा प्रत्यय ह्या मीरा भाईंदर महानगरपालिकामध्ये आलेला आहे. ही गोरगरिबांची मुलं मनपा शाळेमध्ये शिकतात म्हणून त्यांना तुम्ही ढोरांसारखे वागवता का साहेब? साहेब हा तुम्हाला शब्द का वापरता? कारण तुम्ही ज्या जागेवरती बसला त्याची जबाबदारी तुम्हाला नाही, तुम्ही हे बेजबाबदार आहात.
उद्या त्या नव एक चांगला स्तुत्य उपक्रम तुम्ही मुलींसाठी आणला आणि त्या मुलींना जनावरांसारख्या ॲम्ब्युलन्समध्ये दाबून ती रुग्णवाहिका हॉर्न वाजवत येते, ते काय कुठले रुग्ण आहेत का? या संपूर्ण गोष्टीवरती मनपा आयुक्त यांनी आता तरी लक्ष द्यावं. खरं तुम्ही I S officer आहात, पण ह्या संपूर्ण गोष्टीवरती तुमचं लक्ष नाही. दुसरी गोष्ट, शिक्षण अधिकारी, ज्या शिक्षण अधिकारीला अनुभवत नाही तिला शिक्षण अधिकारी तुम्ही इथे बसवता, त्या शिक्षण अधिकाऱ्याला आपली जबाबदारी कळत नाही. तुम्ही जर एवढा स्तुत्य उपक्रम वापरताय किंवा आरोग्य विभागाला तुम्ही सांगता आणि आरोग्य विभागाला जेव्हा दळणवळणाच्या ह्या गोष्टी येतात, तुम्हाला जर जमत नसेल तर अनेक सामाजिक संस्था होत्या, अनेक राजकीय पक्ष आहेत, इथे तुम्ही करोडो रुपयाचे उड्डाणपूल उभे करताय, स्वच्छतासाठी नवीन नवीन मशिनरी आणतायत. जर उलट दुसरी मोठी गोष्ट आहे की जी पाण्यामध्ये बुडणार नाही असे रोबोटिक तुम्ही गोष्टी घेतात, ती सव्वीस लाख पंचवीस लाखाची किमतीची गोष्ट. अहो पण जे सर्वसामान्य रस्त्यावर जी जिवंत माणसं त्यांच्यासाठी तर काही गोष्टी करा, नंतर ह्या रोबोटिक गोष्टी आणा. तंत्रज्ञानाचा वापर करावा, तंत्रज्ञानाचा वापर करू नये ह्याच्याशी आमचा काही वाद नाही आहे, पण जिवंत माणसाशी ढोरांप्रमाणे वागू नका. मीरा भाईंदर महानगरपालिकेला हे आम्ही जबाबदारीने सांगतो. मी स्वतः पत्रकार म्हणून ह्या गोष्टीचा अगदी निषेध करतो आणि ह्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगतो की ह्या संपूर्ण गोष्टीमध्ये जे काही अधिकारी असतील यांच्यावरती लवकरात लवकर निलंबनाची कारवाई करावा, हीच आमची मागणी आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.